तर मंडळी, तुम्हाला एक नवीन टेक्निक मी आता दाखवत आहे मच्छी पकडण्याची. मी जालाचा एक तुकडा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाव टाकलेला आहे आणि त्याला रशीला बांधलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आता आपण fishing करणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही आपल्या fishing याच्यामध्ये किती फसलेले आहेत. तुम्हाला मी दाखवणारच आहे. बघा, आपण काढून बघूया. तर मंडळी बघू शकता तुम्ही, त्याला आता याच्यामध्ये 3 लागलेले आहेत एका पाठोपाठ एक. ही नवीन पद्धत आहे मच्छी गुंतवण्याची. हे बघा.